केव्हा पण आम्ही सांगितलं नाही, असं नाही साहेब, नाही नाही, दसऱ्याचा प्रश्नच येत नाही. आज अपघात होऊ शकतो, फोर व्हीलर जर चालू आहेत ना तर आजही अपघात होऊ शकतो त्या गाडीमुळे. तुम्ही बघा, तुम्ही स्वतः फोर व्हीलर घेऊन जावा आणि समोरचं दिसतं काय बघा.
सध्या स्थिती काय, आता बस तुम्ही बंद केलाय, पण हे फोर व्हीलर चालल्यात ना, त्यांचं बाय चान्स ऍक्सिडेंट वगैरे झालं जबाबदार कोण नाही?
असं नाही साहेब. आणि तुम्ही तुमच्या अहवाल अहवालामध्ये तसं म्हटलंय ना की मनुष्यहानी होऊ शकते म्हणून, ह्या गोष्टीसाठी होऊ शकत नाही. आणि एक खड्डा पडला, कितीदा बातम्या आल्या पेपरमध्ये, एक खड्डा तुम्हाला बुजवता आला नाही साधा. काय काम करता तुम्ही? किती दिवसात होणार ते सांगा. मी तुमच्या ऑफिसमध्ये येऊन बसणार आहे उद्या.
नाही नाही मुलं साहेब मला सांगा, बस का बंद करते आम्हाला पहिला कारण.
मी तुमच्या ऑफिसमध्ये येऊन बसणार आहे उद्या.
नाही नाही मुलं साहेब मला सांगा, बस का बंद करते आम्हाला पहिला कारण पाहिजे. हा नाही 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 साहेब, काल आम्ही का मी कड साहेबांनी काल गप आलो उगाच म्हटले म्हणून,
नाही, रिपोर्ट तुम्ही रिपोर्ट रिपोर्ट वगैरे ह्या तुम्ही लक्षात घ्या.
आणि मला सांगा, ते घाटात बेकायदेशीर बोर्ड कोणी लावले?
कारण तुम्ही तुम्हाला घाट रोड बंद करते, बोर्ड बंद केले,
त्या बोर्डामुळे जास्त अपघात झालेले आहेत. ते बोर्ड कोणी लावायला सांगितले मला सांगा?
ते परमिशन लावलं द्यायला नको पाहिजे.
हा, ते काढून टाकायला पाहिजे ना.
कोणी येऊन बोर्ड लावतो
त्यांच्यावर तुम्ही कारवाई पण केलं नाही.
कोणी बोर्ड लावणार का?
त्याला काय
कोण कोण तो बोर्ड
हा,
अधिकार आहे त्या माणसाला बोर्ड लावायचे
लावतो?
मी उद्या सकाळी दुसरा कसला तरी बोर्ड लावणार, तुम्ही का काढून टाकायला.
स्वतःचे?
त्याच्यानंतर अपघात झालेले आहेत काही.
हॅलो सर, लोक सहा सहा हजार रुपये भाडं तुम्ही सहा किलोमीटर लोक इथे येतात खाली, सहा सहा हजार भाडं देत.
हा, वरती तुमच्या मालकीत कसं काय बोर्ड दुसरा माणूस लावू शकतो मला सांगा?
गणपतीला बोर्ड, गणपतीला गाडी नाही का लोकांनी, लोक लोकांना हालत बघा पोरांची.
ते मौत का कुवा हे ते काय हे काय किंवा अवजड वाहतूक बंद करण्यासंदर्भात तुम्ही कलेक्टर साहेबांना जो अहवाल जो सादर केला त्याची आम्हाला तुमच्याकडे म्हणजे तुम्ही काय काय करता, तुम्ही बांधकाम विभागात साहेब, आता सद्यस्थितीमध्ये त्या झाडी मार मारण्याला काय होतं केव्हा पण आम्ही सांगितलं नाही, असं नाही साहेब, नाही नाही, दसऱ्याचा प्रश्नच येत नाही.
दोन मिनिटं.
आज अपघात होऊ शकतो, फोर व्हीलर जर चालू आहेत ना तर आजही अपघात होऊ शकतो त्या गाडीमुळे. तुम्ही बघा, तुम्ही स्वतः फोर व्हीलर घेऊन जावा आणि समोरचं दिसतं काय बघा.
सध्या स्थिती काय, आता बस तुम्ही बंद केलाय, पण हे फोर व्हीलर चालल्यात ना, त्यांचं बाय चान्स ऍक्सिडेंट वगैरे झालं जबाबदार कोण नाही?
असं नाही साहेब. आणि तुम्ही तुमच्या अहवाल अहवालामध्ये तसं म्हटलंय ना की मनुष्यहानी होऊ शकते म्हणून, ह्या गोष्टीसाठी होऊ शकत नाही. आणि एक खड्डा पडला, कितीदा बातम्या आल्या पेपरमध्ये, एक खड्डा तुम्हाला बुजवता आला नाही साधा. काय काम करता तुम्ही? किती दिवसात होणार ते सांगा. मी तुमच्या ऑफिसमध्ये येऊन बसणार आहे उद्या.
नाही नाही मुलं साहेब मला सांगा, बस का बंद करते आम्हाला पहिला कारण.
म्हणजे तुम्ही आता प्रत्यक्ष, मी सांगण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष बघितलेलं आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. आणि ज्यावेळी पाणी
साहेब, रोड रोडवर झाड पडलं असलं ना तरी उचलत नाही. आम्ही लोकांनी जाऊन आता तो ते आम्ही तो आम्ही तोडले रोड जाऊन.
आता बघा ते पडलेलंच आहे झाड, किती दिवस ते तिथं आहे, कोणी काढायचं ते? यांच्याकडे कोट्यावधी रुपयांचा निधी यांच्याकडे दिलेला आहे, कोट्यावधी रुपये. मग ते पैसे खर्च कुठे होतात?
महत्वाचा विषय एस टी वाहतूक सुरू व्हायला पाहिजे. त्याच अनुषंगाने त्यांना काय असेल ते निर्देश द्या आणि लोकांची जी सेवा आहे ती पूर्ववत राहू.
साहेब, चाळीस वर्ष एस टी चालू होती आणि यांनी अचानक बंद केली. हो, तेव्हा साहेब रोड लहान होता, आता मोठा आहे. आणि आता जो एस टीचा ड्रायव्हर तो नवीन आहे, तेही सांगतो. आता हा काय प्लॅन करून आणले मला माहित नाही. एस टीचा ड्रायव्हर नवीन आहे, एवढी एस टी स्लो येत नाही. ही आता हळूहळू एस टी आई आले, तो ड्रायव्हर नवीन पाठवलेत.
व्हिडिओ शूटिंग केलं, व्हिडिओ शूटिंग.
हां.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Times digital.